हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात एलईडी बल्ब निर्मिती कार्यशाळा. प्राध्यापक डॉक्टर एस ए मस्ती यांचे नाविन्यपूर्ण संशोधनावर प्रेरणादायी मार्गदर्शन. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या अग्रणी महाविद्यालय योजनेअंतर्गत भौतिकशास्त्र विभागामार्फत एलईडी बल्ब बनवणे आणि त्याचा वापर या विषयावरील एकदिवसीय कार्यशाळा उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी कॉलेजचे भौतिकशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस ए मस्ती यांनी मार्गदर्शन केलं. एखादा शोध मोठा बदल घडवतो. नाविन्यपूर्ण विचार आणि सतत नवे प्रयोग केल्यास विद्यार्थी भविष्यात मोठे संशोधक बनू शकतात. जीवनात बदल स्वीकारून स्वतःला सतत अद्ययावत ठेवणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर एस ए मस्ती यांनी केलं. कार्यशाळेचं उद्घाटन दौलत विश्वस्त संस्थेचे सचिव विशाल पाटील यांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक पी ए पाटील होते. यावेळी अग्रणी महाविद्यालय योजनेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर एन सी हिरगोंड, भौतिकशास्त्र विभाग प्रमुख आणि नॅक समन्वयक प्राध्यापक डॉक्टर राजेश घोरपडे, प्राध्यापक ऋषिकेश पाटील, प्राध्यापक बी एम मोहिते, डॉक्टर बी एम पाटील, प्राध्यापक सुशांत पांगम, प्राध्यापक परशुराम नाकाडी, समन्वयक प्राध्यापक एस एस मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. पहिल्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर मस्ती यांनी एलईडी तंत्रज्ञानाचा इतिहास, त्यामागील शास्त्रीय संकल्पना आणि ऊर्जा बचतीसाठी त्याचे महत्त्व स्पष्ट केलं. दुसऱ्या सत्रात विद्यार्थ्यांना एलईडी बल्ब निर्मितीचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत प्रश्नोत्तरातून वैज्ञानिक जिज्ञासा व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक पी ए पाटील यांनी कौशल्य आधारित शिक्षणाला प्राप्त झालेलं महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांनी आपल्या सुप्त कौशल्यांचा विकास करण्याचं आवाहन केलं. दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, सर्व संचालक मंडळ तसंच प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर यांचे सहकार्य लाभलं. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील विविध महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. सूत्रसंचालन डॉक्टर व्ही व्ही कोलकर यांनी केलं, तर आभार प्राध्यापक प्रदीप बोभाटे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.